देसन देसन ते गुनी आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहियतु जाही. द्विज कनौज कुल कश्यपी रत्नाकर सुत धीर, रहत त्रिविक्रमपूर सदा तरनी तनुजा तीर. त्या कालिंदीच्या यमुनेच्या काठावर असलेल्या त्रिकमापूरमधनं मी इथं आलो आहे. आणि त्यांनी ती सगळ्या बातम्या तिथं ऐकल्या. शिवाजी राजे आग्र्याहून निसटले ही इतकी आश्चर्यकारक आणि बातमी होती त्यावेळेची. खरं लोक हादरले सगळे, आग्र्याच्या भोवतालचे सगळे लोक हादरलेत. म्हणजे त्यावेळेला कल्पना लोकांच्या अशा आहेत, एक भूषणाचा छंद असा आहे, म्हणजे त्याच्यातनं लोकांच्या मनात शिवाजीराजांच्याबद्दल काय कल्पना झाल्या होत्या म्हणून सांगतोय मी. तो म्हणतोय, चारी चारी चौकी जहाँ चकता की चहू और सांजरू भोर लगे रही जिय लेवा की. सगळीकडे जीव घेण्या चौक्या आहेत, चारी बाजूला लागलेल्या आहेत. सांजरू भोर, रात्रीपासनं संध्याकाळपासनं भोर म्हणजे पहाटेपर्यंत त्या चौक्या लागल्यात. चारी चारी चौकी जहाँ चकता, चकता म्हणजे औरंगजेब, चुकताई वंशाचा म्हणजे चंगीज वंशाचा हा जो आहे माणूस. चारी चारी चौकी जहाँ चकता की चहू और सांजरू भोर लगे रही जिय लेवा की. कंधे धरी कावड चल्यो जब चाव से, एक लिए जात एक जात चले मेवा की. भेंस को उतारी डार्यो डंबर निवारी डार्यो, कर्यो भेस और जब चल्यो साथ मेवा की. आता शेवटची ओळ बघा. पौन हो की पंछी हो की गुटका की गौन हो, देखो कोन भांती गयो करामात सेवा की.